शेतकरी बंधू, आता ॲग्रो टुरिझमसाठी जे मल्हारचं जे लोडिंग आपण पाहत आहोत ही तयार रेंट्री, त्याचबरोबर सरांनी साठ किलोच्या बॅगमधील पण घेतलेले आहेत. आपल्याकडे तामण, अर्जुन, भावा, कदंबा अशी सर्व तयार झाडं, त्याचबरोबर आपण अटल योजनेसाठी सर्व ग्रामपंचायतींना तसेच ग्रामपंचायतीबरोबर इतर जे फॉरेस्टवाले आहेत त्यांना आपण रोपं देत असतो. पुण्यामध्ये आपली तळजाई टेकडीला फॉरेस्टला पाचशे एकरमध्ये आपण जंगली झाडं दिलेली आहेत. अशा प्रकारची जंगली झाडं जे लोडिंग चाललेले आहेत, रेंट्रीचे लोडिंग आहे, बघू शकतो आपण शं शंभर किलोच्या बॅगमधील अशा प्रकारचे लोडिंग. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. आता आपण जे जय मल्हार जय मल्हार ॲग्रो टुरिझमचे जे मॅनेजर आहेत त्या साहेबांची आज मुलाखत घेणार आहोत. योगायोग म्हणजे साहेबांनी आत्तापर्यंत आपल्या नर्सरीमध्ये मागच्या वेळी पण तयार झाडं बघितलेले आहेत, आत्ता आज यो नेण्याचा योग आलेला आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता तुमचं जे जय मल्हार ॲग्रो टुरिझम आहे, जे मोरा चिंचोलीमधलं, जे आपण फेसबुकवरती बघतोय, यूट्यूबवरती बघतोय, कारण तुमच्या ॲग्रो टुरिझमचं जर वैशिष्ट्य म्हटलं तर तुमच्या इथं नॅचरल मोरांचं वास्तव्य आहे.
हां हां. हो हो.
त्यामुळे येणाऱ्या लोकांना पुणे असतील, नाशिक असतील, त्याचबरोबर संभाजीनगर असेल, एवढं लोकांचं दिवसाचं जे मनोरंजन जे आपण इतर आता इव्हेंट ठेवलेले आहेत, स्विमिंग टँकबरोबर इतर तुमचे बरेच इव्हेंट जे आहेत, तर कसं काय तुम्हाला ही कल्पना सुचली की ॲग्रो टुरिझम तुमच्या मालकाने जे एवढ्या मोठ्या प्रमाणात डेव्हलप केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं कसं काय तुमच्या डोक्यात आलं?
हं, हं. हं, हं.
कारण तुमचं जे पंचवीस एकरमध्ये जे ॲग्रो टुरिझम आहे, महाराष्ट्रातील मला वाटते दोन नंबरचं तुमचं ॲग्रो टुरिझम आहे.
हो, दोन नंबरचा.
शेतकरी बंधू, आपण पहिलं ॲग्रो टुरिझम पांडुरंग तावरे मुलटी मोरगावमध्ये डेव्हलप केलेलं आहे दोन हजार एकमध्ये. त्यानंतर हे मोराची चिंचोलीमधलं जे जय मल्हार ॲग्रो टुरिझम आहे त्याचे मॅनेजर आपल्याला सांगतील. सर, कशी काय कल्पना आपल्याला वाटली?
नाही, आमच्याकडे मोर बघायला जास्त पब्लिक येत होतं सुरुवातीला आणि त्यांना आल्यानंतर ते फक्त दिवसभर मोर बघायचे.
बर
मोर बघून झाल्यानंतर मग ते दिवसभर इतक्या लांबून आले की त्यांना चहा नाश्ता पाहिजे हवा असायचा. ते गावात इकडं तिकडं चौकशी करायची. आपण कालांतराने चहा नाश्ता द्यायला लागलो, जेवण द्यायला लागलो. मग जेवण देता देता मग बाकीच्या पण किरकोळ किरकोळ ॲक्टिव्हिटी, त्यांना फक्त मोर बघण्यापेक्षा इतर करमणूक पाहिजे म्हणून आपण एक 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 पॉईंट आपण डेव्हलप करत गेलो. आता आमच्याकडे पस्तीस ते चाळीस पॉईंट आहेत आणि योगायोगाने सगळ्या गोष्टी मोरांच्या एक कृपेने आमचं कृषी पर्यटन एक नंबर व्यवस्थित सगळं चालू आहे की सीझनमध्ये हुरडा पार्टी डिसेंबर ज दिवाळीनंतर आपण हुरडा पार्टी तो व्यवस्थित चालवतो. आत्ता आम्ही आमचं वॉटर पार्क पण सुरू केलेलं आहे. डिसेंबर ते साधारणतः मे जूनपर्यंत दर रविवारी दोन हजार ते अडीच हजार लोक असतात एका रविवारचे. म्हणजे असे पब्लिक असतं. ॲग्रो टुरिझम आमचं सगळ्या शेतकऱ्यांना बांधवांना आहे. कृषी पर्यटन तुम्ही अवश्य करावं. कृषी पर्यटन हा शेतीपूरक व्यवसाय आहे आणि तो शेतीपूरक व्यवसाय असल्यामुळे त्याच्यातून आपल्याला उत्पन्नाची चालना भरपूर मिळते. कृषी पर्यटन करण्यासाठी भरपूर इन्व्हेस्टमेंट पाहिजे किंवा पैसा पाहिजे असं पण काही नाही आहे. आपण थोडके शून्यातून पण चालू केलं आहे की आम्ही आमचं जे सुरुवातीला आम्ही चालू केलं, सुरुवातीला आमचं वीस रुपये तिकीट होतं, आत्ता आमचं तिकीट नऊशे रुपये आहे.
अगदी तुम्ही शून्यातून चालू केलेलं आहे. तर आता लोकांना जे तिने मोराची चिंचोली म्हणून जे गाव आहे तिथं जे लोकांसाठी जिने ॲग्रो टुरिझम चालू केले त्यांचा आपण मनोगत घेतला. अगदी वीस रुपयेपासून म्हणजे शून्यातून आपण जे तिने ॲग्रो टुरिझम केले आणि चांगलं आहे. जे शनिवार रविवारी लोकांना पाहण्यासारखं आणि निसर्गाच्या सान्निध्यात असल्यामुळे आपल्याला मनाला एक प्रसन्नता देणारं असं ॲग्रो टुरिझम आहे. बऱ्याच आपल्या लोकांनी जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील तिने न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडतं तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला ह्या चॅनलवरती जवळजवळ सात हजार व्हिडिओ आहेत आपले. तसेच अशा प्रकारचे सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. आजचं जे लोडिंग आपण पंचवीस आठ दोन हजार चोवीसला जे बघत आहोत हे मोराची चिंचोली शिक्रापूर पाबळमध्ये हे जे ॲग्रो टुरिझम आहे जय मल्हार म्हणून, त्या सरांनी आपल्याकडून ही रेन ट्रीची तयार झाडं घेतलेली आहेत. बघू शकतोय आपण. तयार झाडं म्हणजे ह्या वर्षी लावली की पुढच्या वर्षी झाडाचा पूर्ण विस्तार वाढतो आणि आपल्याला कॅनोपी चांगली मिळते. अशी जी रोपं लोडिंग चाललेली आहेत जय मल्हार ॲग्रो टुरिझम शिक्रापूर मोराची चिंचोलीमध्ये हा ॲग्रो टुरिझम आहे. एक जबरदस्त बघण्यासारखा आणि लोकांना एक चांगलं कृषी पर्यटन स्थळ असलेलं असं हे मोराची चिंचोलीमधील जे मल्हारचे मॅनेजर आपल्या इथं आलेले आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही गाडी भरायची चालू आहे. तयार झाडे घेतलेले आहेत सरांनी. बघू शकतोय आपण रेन ट्री असे आपल्याकडे जंगलीमध्ये गुलमोहर, नीलमोहर, तामण, अर्जुन, बकुळ, खाया, त्याचबरोबर कदंब असेल, अशी अशी सर्व तयार झाडं मिळतात. आता ही जी तयार झाडं आहेत हे लोडिंग बघू शकतोय आपण.
रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. आता याला जो खड्डा आहे हा खड्डा आपल्याला तीन बाय तीन फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून हिची लागवड आपण एक दहा बाय दहा, बारा बाय बारावरती करू शकतो आहे. ॲग्रो टुरिझम असल्यामुळे घनदाट जंगल तयार करायचं आहे, कारण तिथं त्या ॲग्रो टुरिझममध्ये मोरांचं वास्तव्य असल्यामुळे त्या गावालाच आपण मोराची चिंचोली म्हणतो आहे. लोकांना पर्यटन स्थळाबरोबरच तिथं स्विमिंग, त्याचबरोबर इतर इव्हेंट्स आहेत. त्यामुळे शनिवार रविवारी शनिवार रविवारी इथं अशा प्रकारचं जे लोकांसाठी ॲग्रो टुरिझम आहे त्यासाठी आपल्याला हे लोडिंग बघू शकतो आहे आपण. व्हिडिओ मोठा असला तर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.